नमस्कार मित्रांनो, एका तामिळ किंवा दक्षिणात्य डायरेक्टरने एक इंग्रजीमध्ये गोष्ट सांगितली कपिल शर्माच्या शोमध्ये, तर ती थोडीशी मराठीत सांगू इच्छितो. बघा, एक खूप पैसेवाला माणूस एका ठिकाणाहून जात असतो आणि काय होतं की त्या ठिकाणी एक गरीब बाहेर बसलेला असतो. थंडीचे दिवस असतात, खूप जास्त थंडी पडलेली असते वेस्टर्न कंट्रीमध्ये, म्हणजे बर्फ पडत असतो. तो त्या गरिबाला म्हणतो की तू थांब इथेच, मी काय करतो घरी गेल्यानंतर तुझ्यासाठी पांघरून घेण्यासाठी बेडशीट वगैरे घेऊन येतो. आपल्या इकडे त्याला रजई, रग वगैरे म्हणतात. आणि तो जातो. गेल्यानंतर त्याच्या घरी वाद चालू असतात, प्रॉपर्टीचा वाद चालू असतो, त्याच्या मुलांचा, बायकोचा, त्याचबरोबर त्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स, टेन्शन्स, ह्या सगळ्या गोष्टीमुळं काय होतं, तो विसरून जातो आणि संध्याकाळी मग तो झोपी जातो, त्याच्या लक्षातच राहत नाही. मग दुसऱ्या दिवशी तो सकाळी उठल्या उठल्या त्याच्या लक्षात येतं की अरे, आपण एका माणसाला प्रॉमिस केलं होतं की मी तुला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी काहीतरी आणून देईल. मग काय होतं, तो त्या ठिकाणी जातो आणि गेल्यानंतर पाहत होतो तो माणूस त्या ठिकाणी थंडीने मरून गेलेला असतो. बघा, गोष्ट संपलेली आहे. या गोष्टीतून दोन मॉरल्स किंवा बोध आपल्याला बघायला मिळतात. पहिली गोष्ट, तुम्ही एखाद्याला एखाद्या गोष्टीचं जर प्रॉमिस केलं तर ते पूर्ण करा, कारण तो व्यक्ती तुमच्या विश्वासावर बसलेला आहे. तो व्यक्ती त्या श्रीमंत माणसाच्या विश्वासावर बसला आणि त्या माणसानं विश्वासघात केला, तो आला नाही, त्याने दुसऱ्या कोणाची मदत घेतली नाही किंवा स्वतः काही केलं नाही. म्हणून काय केलं पाहिजे, आपण दिलेलं प्रॉमिस पूर्ण केलं पाहिजे. आणि दुसरं काय, दुसरं त्या माणसाच्या बाबतीमध्ये कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका किंवा कोणीतरी आपली मदत करणार आहे म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. बघा, कधीही आपण ज्या वेळेला दुसऱ्याच्या आहारी जातो किंवा दुसऱ्यावर एवढं अवलंबून होतो की त्याच्याशिवाय आपलं कोणतंच काम होत नाही, त्यावेळेला आपल्याला अशा अडचणीला सामोरे जावं लागतं. तो व्यक्ती त्या व्यक्तीवर डिपेंडंट झाला आणि ज्यावेळेला आपण एखाद्यावर डिपेंडंट होतो परावलंबी होतो, त्यावेळेला त्या व्यक्तीनं साथ सोडल्यानंतर आपण हताश होतो, निराश होता आणि आपलं या आयुष्यावरचं जे प्रेम आहे ते संपुष्टात येतं. त्यामुळे ही एक खूप छान इंग्रजी गोष्ट एका शोमध्ये सांगितली होती. मला वाटलं की तुम्हाला शेअर करावी म्हणून तुम्हाला सांगितली. धन्यवाद. Thank you. आवडली तर शेअर करा. धन्यवाद.